आठवतोय का आपल्या लहानपणीचा कावळा? हो, तोच तहानलेला कावळा. आजही तो तितकाच तरुण आहे बरं. चला गोष्ट बघूया. एक होता कावळा. त्याला खूप तहान लागते, परंतु कुठेच त्याला पाणी दिसत नाही. बिचारा पाण्यासाठी जरा तळमळतोच आणि मग सगळीकडे बघतो कुठे पाणी मिळतंय का, पण बघितलं तर पाण्याचा साठा मात्र काही कुठे नसतो. उडत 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 कावळा पोहोचतो कुठेतरी आणि मग त्याला एक छोटंसं मडकं दिसतं. आता कावळा उडत उडत त्या मडक्याजवळ जातो. बघतो तर काय, मडक्यामध्ये पाणी आहे, पण ते पाणी मात्र फार कमी आहे, जे की अगदी त्या मडक्याच्या तळ्याला. आता बिचारा कावळा ते पाणी पिणार कसं, त्याची चोच पुरेना पाण्यापर्यंत. आणि मग कावळा मात्र या हताश परिस्थितीमध्ये करतो विचार. त्याला एक सुंदरशी युक्ती सुचते आणि तो पटकन शेजारी पडलेले खडे चोचीने उचलून त्या मडक्यामध्ये टाकतो. बरं, हा हुशार कावळा जसं जसं मडक्यामध्ये खडे टाकत असतो तसं तसं पाणी हळूहळू वर येतं आणि मग कावळ्याला आनंद होतो. कावळा हे करतच राहतो. बरं, कावळा हे तेव्हापर्यंत करतो जोपर्यंत पाणी हे त्या मडक्याच्या अगदी वरती येत नाही आणि कावळा चोचीने त्याला पिऊ शकत नाही. आणि हा असा हुशार कावळा चोचीने एक एक खडा एक एक खडा मडक्यात टाकून पाणी मनसोक्त पितो आणि स्वतःची तहान भागवतो. ह्यावरून आपण काय शिकलो, तर ह्यावरून आपण शिकतो की हा कावळा तर हुशार होताच, पण प्रयत्नांनी सगळं शक्य होत असतं. म्हणतात ना, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. आणि हा असा हुशार कावळा स्वतःची पाणी पिऊन तृप्त होऊन उडून गेला. मग आहे ना हा कावळा आपल्या लक्षात? हा कावळा आणि ह्या व्यतिरिक्त कुठली गोष्ट तुम्ही लहानपणी ऐकली आहे जी तुम्हाला आठवते आणि तुमच्या मनाला भिडलेली आहे आणि तुम्हाला वाटतं की ही पुन्हा ऐकायला आवडेल, आपल्या पुढच्या पिढीला ऐकवायला आवडेल, हे मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.